सामान्य ज्ञान महाराष्ट्र भाग क्रमांक पाच, महाराष्ट्रातील धार्मिक व ऐतिहासिक स्थळे. महाराष्ट्रातील अष्टविनायक. मोरगाव श्री मोरेश्वर, जिल्हा पुणे. ओझर श्री विघ्नेश्वर, जिल्हा पुणे. थेऊर श्री चिंतामणी, जिल्हा पुणे. लेण्याद्री श्री गिरिजात्मज, जिल्हा पुणे. रांजणगाव श्री महागणपती, जिल्हा पुणे. पाली श्री बल्लाळेश्वर, जिल्हा रायगड. महड मढ श्री विनायक, जिल्हा रायगड. सिद्धटेक श्री सिद्धिविनायक, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंगे. भीमाशंकर, जिल्हा पुणे. परळी वैजनाथ, परळी, जिल्हा बीड. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. घृष्णेश्वर, जिल्हा औरंगाबाद. औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे किंवा शक्तिस्थाने. अंबाबाई, कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर. सप्तशृंगी देवी, जिल्हा नाशिक. तुळजा भवानी, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. रेणुका देवी, माहूर, जिल्हा नांदेड. महाराष्ट्रातील प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत तुळजाभवानी, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. प्राचीन कवी तथा मराठी भाषेतील आद्यकवी कवी मुकुंदराज यांची समाधी अंबाजोगाई, जिल्हा बीड. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे स्थान प्रीती संगम, कराड, जिल्हा सातारा. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण शिवनेरी, जुन्नर, जिल्हा पुणे. निजामशाहीची राजधानी अहमदनगर. महाराष्ट्रातील प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी किल्ले रायगडावर. संत तुकारामांचे निवासस्थान देहू, जिल्हा पुणे. चांदबिबीचा महाल, अहमदनगर. Saint Mary church, Mumbai. पेशव्यांची राजधानी पुणे.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळे. राजमाता जिजाऊ जन्मस्थान सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. राजमाता जिजाऊ समाधीस्थान पाचाड, किल्ले रायगडाच्या पायथ्याशी. इंद्राच्या नगरीचे नाव अमरावती. बीबी का मकबरा औरंगाबाद. बौद्ध धर्मीय पवित्र स्थळ दीक्षाभूमी नागपूर.